देश होगा तो वंदे मातरम कहना होगा। तो त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी कला जाती मथुरा में मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष मोदय त्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथं धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बरं झालं सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदी हो ते निषेधार्ज आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे